कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गाव सगळं स्वयंपूर्ण झाल्यानंतर आपण गावचेच आहोत, आपल्याला काही करता येईल असं त्यांचं स्वप्न होतं. संतोष अण्णाचं जे स्वप्न होतं की गावातले सगळे घरकुलं झाल्यावर मग आपण छोटंसं घर करू, ते कुठंतरी स्वप्न संतोष अण्णाचं एकनाथ शिंदे साहेब हे त्यांना वाटलं असेल की आपण संतोष अण्णाचं जे राहिलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करावं, म्हणून त्यांनी प्रामाणिकपणाने आम्हाला वेळोवेळी संपर्क करत होते. मला जेवढं आत्तापर्यंत कळतं आहे की दोन हजार अकराला उपसरपंच, त्याच्यानंतर दोन हजार सतराला सरपंचपद आणि परत बावीसला स्वतः सरपंच, अशी जी कारकीर्द होती ही कारकीर्द सगळी गावासाठी समर्पित झालेली होती. जे गावासाठी करायचं होतं, जे गावाचं स्वप्न होतं ते उराशी बाळगून ते किंवा आमची आम्ही सर्वजण काम करायचो आणि गावाचं स्वप्न पूर्ण करता करता स्वतःच्या घराकडं, स्वतःच्या कुटुंबाकडं जे काही घ घराचे कुटुंब घराचे स्वप्न असतात ते कुठंतरी असं वाटत होतं, असे विचार होते की गाव सगळं स्वयंपूर्ण झाल्यानंतर आपण गावचेच आहोत, आपल्याला काही करता येईल असं त्यांचं स्वप्न होतं. आणि मला एक शब्द देखील आठवते त्यांचे मागच्या तीन चार वर्षाचे की गावात शेवटचं घर ज्याचं जोपर्यंत होत नाही त्याच्याच हाताने आपल्या घराचा पाया खणून घ्यायचा आणि आपण घर करायचं. आत्ता देखील सद्य परिस्थितीमध्ये एकशे सत्तावीस घरकुलं इन प्रोसेस आहेत, चालू आहेत सध्या, आणि पुढंही काही जे प्रलंबित आहेत घरकुल ते पण पूर्ण होणार आहेत. म्हणजे त्यांचं एकंदरीत जे स्वप्न होतं गावात गावाबद्दलचं बघितलेलं ते पूर्ण होतं आहे. आणि खऱ्या अर्थानं मागच्या दोन अडीच महिन्यापासून जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांचं वारंवार निरोप येत होता. दोन्ही जिल्हा अध्यक्ष इथं येत होते, मंत्री आले, त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी पण येत होते, परंतु आमचं जे फोकस आहे शेवटपर्यंत असणारा जो की न्यायाचा आहे, न्याय मिळाला पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळे जे सर्व जाती धर्मातील सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा सर्व जे या न्यायाच्या भूमिकेत आहेत, हे आम्हाला कुठेही कुठल्या गोष्टीची कमी पडू देणार नाहीत. परंतु याकडे दोन महिन्यापासून शिंदेसाहेबांचं लक्ष होतं. आम्ही त्याच्याकडं कुठल्या दृष्टिकोनातून बघायचं हे ते शोधत होते, परंतु जे गावकरी आहेत, गावकरी आणि हे जे काही पदाधिकारी आहेत किंवा ज्यांनी या न्यायाच्या लढाईमध्ये सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक च भूमिका जी आहे त्यांची ठोस बजावत म्हणजे ठोस बजावली आहे आणि पुढेही देखील न्याय मिळेपर्यंत ते आमच्यासोबत सगळ्यांच्या राहणार आहेत. माझ्या गावातील गावकरी आणि हे सर्वजण आत्ताच जे काही संतोष अण्णाचं जे स्वप्न होतं की गावातले सगळे घरकुलं झाल्यावर मग आपण छोटंसं घर करू, ते कुठंतरी स्वप्न संतोष अण्णाचं एकनाथ शिंदे साहेब हे त्यांना वाटलं असेल की आपण संतोष अण्णाचं जे राहिलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करावं, म्हणून त्यांनी प्रामाणिकपणाने आम्हाला वेळोवेळी संपर्क करत होते. वेळोवेळी पदाधिकारी येत होते, जिल्हाध्यक्ष अनिलदादा, सचिन भैया मुळूक हे वेळोवेळी आम्हाला एक छोटा भाऊ म्हणून एक कुटुंबातून आपण कुठंतरी सावरण्याचा त्यांनी एवढा प्रयत्न केला. आणि जे आज काही शिवाजी महाराज आहेत, वरपगावचे भगवान महाराज आहेत आणि इथले सदानंद महाराज आहेत, यांच्या हस्ते एक भूमिपूजन करून एक स्वप्नातील संतोष अण्णाचे जे घर ते तर आता सध्या इथं नाही आहेत हे बघायला, परंतु जे काही पुढची पिढी आहे त्यांच्यासाठी कुठंतरी छोटासा निवारा म्हणून हे आज काम त्यांनी चालू केलेलं आहे आणि याबद्दल मला एवढंच बोलायचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.